नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. 45 सातारा लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आज खऱ्या अर्थानं यशस्वी झाली. याचं कारण असं, सातारा जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र डूडी यांनी सातारा जिल्हावासियांना केलेलं आव्हान आणि त्यांच्या संपूर्ण टीमनं घेतलेलं अथक प्रयत्न आणि त्याला जिल्हावासियांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद यामुळं सातारा लोकसभा निवडणूक 2024 यामध्ये मतदानाचा टक्का वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. खऱ्या अर्थानं गत निवडणुकीत झालेल्या टक्केवारीपेक्षा या वर्षीची टक्केवारी निश्चितच वाढलेली आहे. सरासरी 62.67% इतकं मतदान झाल्याचं आपल्याला माहिती मिळत आहे. सातारा लोकसभा 45 निवडणूक प्रक्रियेमध्ये 16 उमेदवारांचं मतदानाचं कौल आज खऱ्या अर्थानं सीलबंद झाला. नेमक्या पद्धतीनं निवडणुकीच्या माध्यमातून कौल कुणाला दिला जाणार हे येत्या काळात समजणार आहे. एकूणच सातारा लोकसभेची निवडणूक ही दुरंगी झाल्याचं पाहायला मिळालं. यामध्ये विशेषतः महायुतीचे भाजपाचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या विरुद्ध असलेले महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या पक्षाचे आमदार शशिकांत शिंदे अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली. एकूण 16 उमेदवारांनी आपलं बलाबल या निवडणुकीच्या रणाधुमाळीत वापरलं. नेमक्या पद्धतीनं मतदार राजांनी कुणाला कल दिला हे काही दिवसातच स्पष्ट होईल. एकूणच सातारा जिल्हा प्रशासनानं राबवलेल्या संकल्पना ह्या फलद्रूप झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. विशेषतः सातारा जिल्ह्यातील विविध ठिकाणी सकाळी 7 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत मतदान करण्यासाठी, आपलं मतदानाचं कर्तव्य निभावण्यासाठी सर्व मतदार बंधू भगिनींनी, दिव्यांग बांधवांनी मतदानाचा हक्क बजावताना आपल्याला पाहायला मिळालं. सातारा शहरातील धनीचा बाग या ठिकाणी 88 वर्षीय जयश्री कुलकर्णी या वृद्ध महिलेने आपलं मतदानाचं कर्तव्य बजावलं. विशेषतः ॲम्ब्युलन्समधून त्यांना मतदान केंद्रापर्यंत आणण्यात आलं. चादरीचं स्ट्रेचर बनवून मतदान कक्षापर्यंत त्यांना नेण्यात आलं आणि त्यांनी आपलं मतदानाचा हक्क बजावला. याचबरोबर 94 वर्षाच्या एका आजीनं देखील जावळीमध्ये मतदान केलं आहे. अशा अनेक मान्यवरांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. सातारा लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मतदारांनी दिलेल्या विश्वासाबद्दल, केलेल्या सहकार्याबद्दल सातारा जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र डूडी यांनी मतदारांचं आभार मानलं आहे.
नमस्कार, मी जितेंद्र डूडी, जिल्हाधिकारी सातारा. आज सातारा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सकाळी 7 वाजतापासून मतदान चालू होता. संध्याकाळी 6 वाजता ते मतदान संपलेलं आहे. काही ठिकाणी अजूनही क्यू असल्यामुळे तिथे इलेक्शन मतदान चालू आहे. संध्याकाळी 5 वाजताची रिपोर्टच्या प्रमाणे 54% मतदान आपल्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. मागचीपेक्षा यावेळी मतदान जास्त झालं असं दिसत आहे. संपूर्ण दिवस कुठल्याही प्रकारचा कायदा व्यवस्थाबद्दल कुठल्याही प्रकारची चुकीची घटना घडली नाही. शांततेने हा इलेक्शन पार पडलेला आहे. मॉकपोलच्या वेळी काही मशीन बदलण्याची आवश्यकता होती, ते आपण बदलून दिलेली होती आणि त्याच्यानंतर सुद्धा काही किरकोळ ठिकाणी मशीन बदलण्याची आवश्यकता लागली होती, तर तेही आपण बदलून दिलेली आहे. आणि संपूर्ण जे आज इलेक्शनची जी प्रक्रिया आहे ती खूप शांतप्रमाणे झालेली आहे सातारा जिल्ह्यात. आणि सातारा जिल्ह्याचे जे नागरिक आहेत त्यांनी मोठ्या संख्येने आज वोट दिला, त्याबद्दल मी जिल्हाधिकारी म्हणून सर्वांना धन्यवाद देतो.
एकूणच सातारा लोकसभेच्या या रणधुमाळीमध्ये निर्णायक पद्धतीनं मतदार कोणाला कौल देणार हे आता येत्या काळात पाहायला लागेल.